पेपर हातात पडल्यावर पहिल्या पाच मिनिटात काय करायचं हे सांगू. एक, पहिल्या चार मिनिटात पेपरची आउटलाईन बघून घ्या. नव्वद मिनिटं कमी पडतात म्हणून आपण काय करतो, पेपर हातात पडला की पहिल्या प्रश्नापासून सुरू, असे करू नका. क्रिकेट बघताना चेस करायला तीनशे, साडेतीनशे किंवा चारशे रनांचं टार्गेट आहे हे डोक्यात ठेवून टीम अग्रेसिव्ह खेळायचं की डिफेन्सिव्ह खेळायचं हे ठरवते. तुमचा पेपर सुद्धा एक प्रकारचं टार्गेट आहे. हातात पडला की पहिले चार मिनिटे पहिल्या प्रश्नापासून ते शेवटच्या प्रश्नापर्यंत नजर मारा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की गणितात कुठे कुठे अरे वा आणि बापरे म्हणायला लावणारे प्रश्न आले आहेत. बुद्धिमत्ता किती वेळ खाऊ आहे, मराठीतलं काय आहे जे आपल्याला येत नाही, जी के करंट अफेअर्स वाचलेलं आलं आहे की दुसरंच आलं आहे, या चार मिनिटात क्लिअर होतं आपला पेपर कसा आहे. तुम्हाला वाटेल हे चार मिनिटे वाया जात आहे, पण घरी येऊन मला हे येत होतं पण याला वेळच भेटला नाही, हे चार महिने म्हणायचं नसेल तर हे चार मिनिटे नक्की द्या. दोन, आता उरलेल्या एका मिनिटात स्ट्रॅटर्जी ठरवा. पेपर तीन प्रकारचा असू शकतो, सोपा, मीडियम, अवघड. पेपर सोडवणाऱ्या मित्रांची सायकोलॉजी मला माहित आहे. पेपर जर सोपा असेल तर मनात लड्डू फुटतो आणि अवघड असेल तर बॉम्ब. पण सोपा पेपर आला म्हणून हॉलमध्येच वर्दी घालायची नसते. सोपा पेपर सर्वांना सोपा असतो आणि मेरिट हाय लागत असतं. पेपर अवघड आला म्हणून आता कसे म्हणत सैरावैरा पळायचे नसते. अवघड पेपर सर्वांनाच हार्ड जातो, मेरिट लो लागणार असतं. म्हणून पेपर सोडवण्यापूर्वी तुमच्या विशेष नामाला सांगा, बुद्धी स्थिर ठेवून पेपर सोडवू, एका मिनिटात होईल आणि उरलेल्या पंच्याऐंशी मिनिटात मॅच जिंकून तुम्ही मॅन ऑफ the match ठराल. फक्त एका पेपरला हे वापरून होणार नाही, यासाठी तुम्हाला भरपूर पेपर सोडवावे लागतील. असे हाय क्वालिटी अनेक पेपर आपल्या StudyWadi ॲपमध्ये उपलब्ध आहे आणि यावर्षी ज्याचे पोस्टचे स्वप्न पूर्ण व्हावे असे तुम्हाला वाटते त्या मित्राला ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा. जय हिंद.